एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावरील सुनावणी लांबणीवर, वीस तारखेला होणार पुढची सुनावणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्याने केला जात आहे. काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आज वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर केज जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली आणि वाल्मिक कराडच्या खंडणी प्रकरणातील जामीन अर्जावर येत्या वीस तारखेला केज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयाकडे बावीस तारखेला पुढील सुनावणी व्हावी अशी मागणी केली होती, मात्र न्यायालयानं सुनावणीसाठी वीस तारीख दिलेली आहे. वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये केज जिल्हा सत्र न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर कराडच्या वकिलाने कोर्टामध्ये लगेच जामीन मिळण्यासाठी अर्ज केला होता. या अर्जाला सी I डीकडून कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मोक्का लागलेल्या सी I डीला चौकशी करायची आहे आणि म्हणून वाल्मिक कराडला जामीन देऊ नये अशी विनंती सी I डीकडे कोर्टाकडे केलेली आहे आणि सी I डीनेही विनंती केलेली आहे. आणि याच जामीन अर्जावर आज केजच्या जिल्हा व सत्र न्यायालयासमोर सुनावणी झालेली आहे आणि या सुनावणीत न्यायालयाने वीस तारखेला पुढील सुनावणी घेणार असल्याचं सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.